मित्रांनो, मानवाचा सगळ्यात मोठा शत्रू जर काय असेल तर तो आहे धर्मांधता. धर्मांध माणूस हा माणूसच राहत नाही, लक्षात ठेवा. धर्मांध माणूस हा विकृत पशु असतो. अनेक वेळा धर्माच्या चुकीच्या व्याख्येमुळे लोक पार विकृत मनोरुग्ण होऊन जातात. मेल्यानंतर स्वर्ग, मोक्ष, जहन्नुम, अप्सरा, मधाच्या नद्या, हुरे अशा भ्रामक संकल्पनेमध्ये माणूस आज अडकलेला आहे. मेल्यानंतर नेमकं काय होतं? माणूस जन्माला येतो, जन्माला आल्यानंतर मृत्यूपर्यंतचा प्रवास माणसाला माहीत आहे, परंतु मेल्यानंतर नेमकं काय होतं हे कोणीही सांगू शकत नाही. जगातील कोणताही धर्म सांगू शकत नाही. प्रत्येकाला वाटतं की आमच्या धर्मामध्ये असं सांगितलेलं आहे, आमच्या धर्मामध्ये मेल्यानंतर आम्ही स्वर्गामध्ये जाणार आहोत, मेल्यानंतर जहन्नुममध्ये जाणार आहोत, मेल्यानंतर अप्सरा भेटणार आहेत, मेल्यानंतर हुरे भेटणार आहेत, मेल्यानंतर अमृत भेटणार आहे, मेल्यानंतर मध भेटणार आहे. मित्रांनो, स्वर्ग असेल, जहन्नुम असेल, या केवळ संकल्पना आहेत, या केवळ मानवी कल्पना आहेत, यापेक्षा जास्त याला महत्त्व नाही. कितीही प्रयत्न करा, लक्षात ठेवा, अजून हजारो वर्ष जातील, मानव जात या पृथ्वीवरची एक दिवस संपेल, एक दिवस ही पृथ्वी सुद्धा संपणार आहे करोडो वर्षांनी. परंतु जोपर्यंत मानवजात अस्तित्वात आहे या पृथ्वीवर तोपर्यंत सुद्धा हे मानवाला कधीही कळणार नाही की मेल्यानंतर काय होतं. जन्माच्या अगोदर आपण कुठं होतो, होतोत की नाही हे सुद्धा माणसाला कधीही कळणार नाही. आणि अशा या भ्रामिक अवस्थेमध्ये जर एखादं लहान मूल जर जन्मलं, जर एखादं लहान मूल जर जन्मलं, तुम्ही जर त्याला एखाद्या मुस्लिमाच्या घरी जर टाकलं तर बघा तुमच्या त्या मुलावर त्याच पद्धतीने संस्कार होणार. तुम्ही जर त्या मुलाला हिंदूच्या घरी टाकलं तर त्या मुलावर तेच संस्कार होणार. म्हणजे जन्मता कोणत्याही माणसाचा, कोणत्याही मुलाचा कसलाही धर्म नसतो. त्यामुळे हे जे तथाकथित धर्म आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई वगैरे, हे सगळे धर्म हे मानवनिर्मित आहेत. आणि जो कोणी ईश्वर आहे, जो कोणी अल्लाह आहे, ही सुद्धा एक मानवाची निर्मिती आहे. लक्षात ठेवा, ही सुद्धा मानवाची निर्मिती आहे. कोणत्याही देवाने कोणत्याही देवाने आतापर्यंत येऊन सांगितलेलं नाही की मी देव आहे, मी अल्लाह आहे, मी ईश्वर आहे, असं कोणत्याही देवाने कोणत्याही मानवाला सांगितलेलं नाही. आणि जरी असं कुठं कोणत्या धर्मग्रंथामध्ये, कोणत्याही धर्माच्या धर्मग्रंथामध्ये जर असं लिहिलेलं असेल तर तो केवळ एक साहित्याचा प्रकार आहे, ती केवळ एक कल्पना आहे. आणि जर कोणाला असा भास होत असेल तर ते केवळ हॅल्युसिनेशन आहे, याच्या पलीकडे काही नाही.
परंतु आतापर्यंत जेवढं नुकसान या जगाचं, लक्षात ठेवा, जगाचं सगळ्यात जास्त नुकसान या धर्माने केलेलं आहे. पहिलं महायुद्ध असेल, दुसरं महायुद्ध असेल, याच्या मुळाशी सुद्धा धर्म आहे. जेवढ्या काही कत्तली झाल्या, भारताचं पाकिस्तानचं विभाजन झालं, याच्या मुळाशी सुद्धा धर्म आहे. धर्म, जात, हिंदू मुस्लिम हे जे प्रचलित धर्म आहेत हे मुळात धर्मच नाहीत, लक्षात ठेवा. खरा धर्म माणसाचा कोणता आहे? या निसर्गाने मानवाला जे निर्माण केलेलं आहे त्या मानवाला हे प्रचलित कोणताही धर्म लागू होत नाही. माणसाचं आयुष्य हे करोडो वर्षांचं आहे आणि जो आधुनिक मानव आहे होमोसेपियन्स, याचं आयुष्य फक्त हे तीन लाख वर्ष आहे. या तीन लाख वर्षामध्ये सुद्धा अगदी सत्तर हजार वर्षापासूनच माणूस विचार करायला लागलेला आहे. या तीन लाख वर्षामध्ये यापैकी एकही धर्म अस्तित्वात नव्हता. अगदी या तीन हजार वर्षामध्ये तीन लाख वर्षातून तीन हजार वर्षे जर काढले तर या तीन हजार वर्षापूर्वी सध्याचे कोणतेही धर्म, कोणताही देव अस्तित्वात नव्हता, तेव्हाही मानव होता. लक्षात ठेवा, जेव्हापासून माणूस वेगवेगळ्या भागामध्ये राहू लागला, तर्कबुद्धी करू लागला, विचार करू लागला, त्यावेळेस अनेक स्थानिक देवी देवतांची निर्मिती झाली, अनेक देव निर्माण झाले, कालौघामध्ये नष्ट झाले. यामध्ये लक्षात ठेवा, यामध्ये पॉझिटिव्हली कसं घ्यायचं हे माणसाला कळलेलं नाही आणि हे न कळल्यामुळे हे वाद निर्माण होतात. लक्षात ठेवा, एखादा माणूस दहशतवादी बनण्यापर्यंत स्वतःच्या अंगाला बॉम्ब लावून उडवण्यापर्यंत तयार होतो. म्हणजे किती कट्टर किती कट्टर मानसिकता तयार झालेली आहे आणि या मानसिकतेतूनच हा बॉम्बस्फोट झालेला आहे. या मानसिकतेतूनच माणसं माणसाला मारत आहे. त्याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. केवळ वरवर चर्चा करून उपयोग नाही, केवळ जिहादी म्हणून उपयोग नाही. लक्षात ठेवा, केवळ जिहादी म्हणून उपयोग नाही. याच्या मुळाशी धर्मांधता आहे, याच्या मुळाशी चुकीच्या संकल्पना आहेत, याच्या मुळाशी चुकीचा देव आहे. देवाला कोणीही पाहिलेलं नाही. देव मानायचा जर म्हटलं तर तो अज्ञेयवाद आहे, लक्षात ठेवा. देवाला जर मानायचं म्हटलं तर तुम्ही एक निसर्ग हा देव मानू शकता, ही पृथ्वी हाच देव मानू शकता, हे नदी, पहाड, डोंगर, झाड, झुडपे, माणूस, तुम्ही आम्ही हे ही सगळी जी सृष्टी नटलेली आहे यालाच देव मानू शकता आणि यामध्ये कसलाही भेदाभेद नाही. आणि हे जोपर्यंत मानवाला समजणार नाही तोपर्यंत हे असंच चालत राहणार आहे. त्यामुळे सत्य ॲक्सेप्ट केल्याशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे सत्य ॲक्सेप्ट केल्याशिवाय या समस्या सुटणार नाहीत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.